विश्वरत्न doctor_babasaheb_ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनी dhule शहरातील पुतळ्याला अभिवादन. blood_for_babasaheb अभियानाअंतर्गत महापरिनिर्वाण दिनी करुणा संस्थेतर्फे झालं महारक्तदान शिबिर. महापरिनिर्वाण दिनानिमित्त संदेशभूमी येथे झाला परित्राण पाठ आणि बुद्धवंदनेचा कार्यक्रम. महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेबांना अभिवादन करून ई व्ही एम मशीन विरोधात वंचित बहुजन आघाडीची सह्यांची मोहीम सुरू. आणि महायुतीचे सरकार स्थापन झाल्याचा धुळ्यात shivsena_shinde गटाचा जिल्हाप्रमुख सतीश महालेंच्या नेतृत्वात जल्लोष. विश्वरत्न doctor_babasaheb_ambedkar यांच्या dhule शहरातील पुतळ्याला महापरिनिर्वाण दिनी आंबेडकरी जनतेसह विविध राजकीय पक्ष, संघटना आणि मान्यवरांनी माल्यार्पण करून अभिवादन केलं. भारतीय बौद्ध महासभा dhule जिल्हा शाखेतर्फे देविदास जगताप व dhule जिल्हा अध्यक्ष मधुकर निकुंबे यांच्या मार्गदर्शनाखाली महामानव doctor_babasaheb_ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे dhule जिल्हा कार्याध्यक्ष दिनेश चव्हाण, dhule जिल्हा सहसचिव शशिकांत देवरे यांच्या हस्ते महामानव doctor_babasaheb_ambedkar यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसेच त्रिसरण पंचशील घेऊन विनम्र आदरांजली वाहण्यात आली. बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष डॉक्टर शरद भामरे, सचिव बापूसाहेब बाविस्कर, dhule शहर अध्यक्ष सुनंद भामरे, प्राध्यापक नरेंद्र गव्हाणे, राजेंद्र जाधव, ओंकार गायकवाड, गौतम सोनवणे, हर्षवर्धन आखाडे, गुलाबराव थोरात, धर्मदास पवार, मोहन पवार, अशोक बैसाने, रमेश अहिरे पैलवान, सुरेश जवराळ, यशवंत गायकवाड, सुरेश सोनवणे, दिलीप इंदवे, लालदास नगराळे, सुका जगा पाटोळे, रविकांत खंडारे फौजी, दिलीप हळवे, संजय रणदिवे फौजी, राजेंद्र डोडरे, आत्माराम बाविस्कर, खंडेराव सैंदाने, संजय अहिरे, महेंद्र आखाडे, पृथ्वीराज भांबरे फौजी, भाऊसाहेब शिरसाट इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महामानव doctor_babasaheb_ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पुतळ्याला प्रशासनातर्फे dhule जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, D Y S P Rajkumar Tapase, शहर police ठाण्याचे निरीक्षक दीपक पाटील, भाजपाच्या महिला नेत्या अल्पा अनुप अग्रवाल, माजी स्थायी समिती सभापती सुनील बैसाने, दिलीपप्पा साळवे, शोभा चव्हाण, माजी नगरसेवक दगडू बागुल, नैना दामोदर, माजी नगरसेविका योगिता बागुल, माजी नगरसेवक प्रशांत बागुल, दलित युवा नेते भैया पारेराव, योगेश जगताप, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, उपमहानगर प्रमुख पवन शिंदे आदी मान्यवर आणि कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन केलं.
shivsena_shinde गटाचे जिल्हाप्रमुख सतीश महाले, महिला आघाडीच्या महानगर प्रमुख सौ रेखाताई साळुंखे, युवा सेना महानगर युवा अधिकारी योगेश मराठे, महानगर समन्वयक राजू चौधरी, महानगर संघटक पंकज चौधरी, युवती सेना महानगर अधिकारी प्रज्ञा भदाने, वैद्यकीय कक्ष जिल्हाप्रमुख प्रसाद रघुवंशी, सोशल मीडिया loksabha प्रमुख प्रसाद महाले, उपमहानगर प्रमुख प्रतीक शिंदे, केतन जाधव, राकेश नगराळे, ईश्वर गोसावी, मोहन वाघ, विभाग प्रमुख धीरज मोकळे इत्यादी कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना अभिवादन केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
blood_for_babasaheb या आंतरराष्ट्रीय महाअभियानाअंतर्गत विश्वरत्न doctor_babasaheb_ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त dhule शहरात करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुपच्या वतीनं महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सहा डिसेंबर रोजी शहरातील जेल रोडवरील शहर police स्टेशनसमोर असलेल्या doctor_babasaheb_ambedkar यांच्या पूर्णाकृती पुतळ्याशेजारी हे रक्तदान शिबिर पार पडलं. सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर के ए सैंदाने यांच्या हस्ते या महारक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी शिबिराचे मुख्य आयोजक डॉक्टर शरद भामरे, सौ स्मिता भामरे, बुद्धभूषण भामरे, कुमारी श्रेयाली भामरे, भूषण ब्राह्मणे, विजय भामरे, गौतम भामरे, सचिन बागुल, राजेंद्र गव्हाणे, कैलास बाविस्कर, नानाभाऊ साळवे, रत्नाकर बाविस्कर, वैशाली योगेश बोरसे, देवीदास जगताप, मधुकर निकुंबे, वसंत चव्हाण, आनंद भामरे, बी आर गवळे, सुरेश सरदार यांच्यासह करुणा संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रक्तदाते उपस्थित होते. शिबिराला सुरुवातीपासूनच रक्तदात्यांचा शेवटपर्यंत मोठा प्रतिसाद लाभला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती धुळेच्या वतीनं दिनांक एकतीस जुलै एकोणीसशे सदतीस रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार doctor_babasaheb_ambedkar यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ट्रॅव्हल्स बंगला अर्थात संदेशभूमी येथे doctor_babasaheb_ambedkar यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता परित्राण सुत्तपठण आणि बुद्धवंदनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीचे अध्यक्ष आनंद सैंदाने, राहुल वाघ, आनंद शिंदे, दिलीप मोहिते, विजयराव मोरे, गुलाब भांबरे, दयाराम लोंढे, दत्ता गायकवाड, रवींद्र इंदवे, भटुकुमार वाघ, शरद वेंदे यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच dhule शहरातील बौद्ध बांधव उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संदेशभूमीचे अध्यक्ष आनंद सैंदाने, विजयकुमार मोरे, भटुकुमार वाघ, ॲडव्होकेट कृष्णा निमगडे, बाळासाहेब अहिरे, विजय सूर्यवंशी, नाना साळवे, दीपक नगराळे, प्रशिक भांबरे यांनी परिश्रम घेतले.
आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी संदेश भूमी या ठिकाणी doctor_babasaheb_ambedkar यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संदेश भूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीच्या वतीने आपण प्रत्येक वर्षाला या ठिकाणी परित्राण पाठ, बुद्धवंदना, अभिवादन कार्यक्रम आपण घेत असतो. त्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेल्या सर्व बौद्ध अनुयायी मित्रांनो, doctor_babasaheb_ambedkar यांचं पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीवर गेल्या दोन हजार सतरापासून आपण या ठिकाणी विविध कार्यक्रम आणि वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोग्राम आपण या ठिकाणी राबवत असतो. गेल्या सहा डिसेंबर दोन हजार सतरा रोजी बाबासाहेबांच्या या भूमीला आपण स्मारक म्हणून शासनाकडे मान्यता मिळावी याकरिता आपण पाठपुरावा सुरू केला आणि आजपर्यंत आपले ते आंदोलन आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून ते सुरू आहे. आपण निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेबांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा मिळू याकरिता मोठं जनआंदोलन उभं करून भविष्यामध्ये आपण निश्चितच ते आंदोलन यशस्वी करू आणि शासनाला आपण भाग पाडू की या बाबासाहेबांच्या भूमीला आपण स्मारक म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये याला डेव्हलप करावं, याला मोठा याचा विकास करावा, यासाठी आपण सदैव संघर्षशील संघर्षशील राहू. ही आजच्या दिनी बाबासाहेबांना आपण अभिवादन या ठिकाणी करूया. भविष्यामध्ये आपण या बाबासाहेबांच्या स्मारकाकरिता जो काही खानदेश आहे या खानदेशामध्ये जनजागृती अभियान आपण आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून आपण या ठिकाणी घेऊया आणि बाबासाहेबांची ही भूमी लवकरात लवकर शासनाने ही स्मारक घोषित करावं याच्यासाठी आपण आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये करूया. आणि आज बाबासाहेबांच्या या संदेश भूमीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरिता आपल्या सर्वांच्या साक्षीने मी संदेश भूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीच्या वतीने बाबासाहेबांना अभिवादन करतो. धन्यवाद. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जी घटना दिली, का दिली हा सर्वात मोठा प्रश्न, कशासाठी दिली हा सर्वात मोठा प्रश्न. कारण आम्हाला जर बाबासाहेबांनी सर्वांना सर्वांना माहिती आहे की बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही शासनकर्ते जमात व्हा, जमात बना, आणि दुसरा एक शब्द वापरलं की मला तुमच्यातला प्रधानमंत्री होताना पाहायचं आहे. मग ज्यावेळी doctor_babasaheb_ambedkaraंनी जेव्हा संविधान आपल्याला दिलं, संविधान एकोणीसशे पन्नासला लागू झालं आणि एकोणीसशे बावन्नची इलेक्शन झाली, त्या इलेक्शनमध्ये सुद्धा बाबासाहेबांना पराभव पत्करावा लागला. आणि त्याच्यानंतर असं वाटलं की स्वीकारेल मला समाज आता, आणि एकोणीसशे चोपन्नची सुद्धा इलेक्शन लढवण्यासाठी बाबासाहेब तयार झाले.
बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर आणि तमाम महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. ईश्वराची वाट.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज संदेशभूमी अर्थात बारस बंगलो या ठिकाणी हा अभिवादनाचा कार्यक्रम घेतला जात आहे. या अभिवादनाच्या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित उपासक उपासिका आणि मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, यह व्यवस्था खत्म क्यों नहीं होती, ही व्यवस्था संपत का नाही? यह व्यवस्था खत्म क्यों नहीं होती? जितना ये व्यवस्था चलाने वालों में विश्वास है, उतना व्यवस्था तोड़ने वालों में विश्वास निर्माण नहीं हुआ. और जो लोग यह व्यवस्था तोड़ने का प्रयास कर रहे हैं, वो लोग अपना आंदोलन, अपना विचारधारा आने वाली जनरेशन में ट्रांसफर नहीं करते, इसलिए यह व्यवस्था बरकरार है. म्हणजे बाबासाहेबांचं जे म्हणणं आहे का ही व्यवस्था टिकलेली का आहे? जे लोक व्यवस्था टिकवून घेऊ इच्छिणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये जेवढा आत्मविश्वास आहे तेवढा व्यवस्था तोडणाऱ्यांमध्ये निर्माण नाही झाला. आणि व्यवस्था तोडण्यासाठी जे प्रयत्न करणारे लोक आहेत तर तेही आपलं आंदोलन, आपला विचारधारा ही येणाऱ्या पिढीमध्ये परिवर्तित करत नाही, प्रबोधित करत नाही, त्यामुळे ही व्यवस्था टिकलेली आहे.
मला माझ्या समाजासाठी मरायचं आहे. doctor_babasaheb_ambedkar सव्वीस डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीसला बोलले होते. बाबासाहेब डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आपल्यातून जाण्यापूर्वी त्यांच्या महत् कार्याने विश्वात त्यांची ख्याती झाली. भारताच्या संविधानाच्या रूपाने संपूर्ण भारतवासियांना उदारपूर्ण जीवन त्यांनी प्रदान केले. ज्ञान मिळविण्यासाठी व पुस्तकांसाठी लागणाऱ्या पैशांमुळे एका बॅरिस्टरवर पुस्तकांचे कर्ज जीवनाच्या शेवटपर्यंत असणे ही गोष्ट काय दर्शवते. बॅरिस्टर असूनही स्वतःच्या पत्नीच्या अंगावर फाटके लुगडे, स्वयंपाकासाठी काड्या मोडायला, घर खर्चासाठी गौऱ्या थापायला जायची वेळ रमाईवर येणे ही गोष्ट विचार करायला लावणारी आहे. बाबासाहेबांनी न्यायालयात सरकारी वकिली केली असती तर हजारो रुपये दर महिन्याला कमविले असते आणि खाजगी वकिलीची खाजगी वकिलीचा व्यवसाय केला असता तर लाखो रुपये दर महिन्याला कमविले असते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त doctor_babasaheb_ambedkar यांना अभिवादन करून ई व्ही एम यंत्र वापरण्यास विरोध करणाऱ्या जनआंदोलनाला dhule शहरातील बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ सह्यांची मोहीम राबवून वंचित बहुजन आघाडीने धुळ्यातून या आंदोलनाला सुरुवात केली. तीन डिसेंबरपासून ई व्ही एम यंत्र वापराविरोधात सह्यांची मोहीम सुरू करण्यात आली असून राज्यभरात हे जनआंदोलन उभं राहील अशी माहिती वंचित बहुजन आघाडीतर्फे देण्यात आली.
वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम म्हणाले की, बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशावरून संपूर्ण ई व्ही एम विरोधात वंचित बहुजन आघाडीतर्फे महाराष्ट्रभर तीन डिसेंबरपासून ई व्ही एम यंत्राच्या वापराविरोधात सह्यांची मोहीम सुरू करण्यात आली असून राज्यभरात हे जनआंदोलन उभारण्यात येत आहे. ई व्ही एम वापरातून घोळ झाल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. यावर वंचित बहुजन आघाडीनं आक्षेप घेतला आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त doctor_babasaheb_ambedkar यांना अभिवादन करून ई व्ही एम यंत्र वापरण्यास विरोध करणाऱ्या जनआंदोलनाला dhule शहरातून प्रारंभ झाला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा संघटक शंकर खरात, उपाध्यक्ष आकाश बागुल, बौद्ध महासभेचे राज्याचे उपाध्यक्ष सुरेश लोंढे, तायडे आप्पा, उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, डॉक्टर भामरे, विशाल महाले यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
dhule महाराष्ट्र राज्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार तीन तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रभर ई व्ही एम विरोधात सह्यांचे आंदोलन चालू केलेले आहे. या ई व्ही एमला विरोध करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण महाराष्ट्रभर ही मोहीम राबवलेली असताना आज आम्ही धुळ्यामध्ये देखील ई व्ही एमच्या विरोधात हे आंदोलन doctor_babasaheb_ambedkar यांना साक्षी मानून या ठिकाणी चालू केलेले आहे. आणि प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून आम्ही दहा हजार सह्यांचे गठ्ठे आम्ही निवडणूक आयोगाला म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांना पाठवून बाळासाहेब आंबेडकर ते निवडणूक आयोगाला पाठवणार आहेत. तर आज आम्ही महामानवाला वंदन करून या ठिकाणी मोहीम हाती घेतलेली आहे आणि आम्ही ई व्ही एमचा तीव्र विरोध करतो. जय भीम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
eknath_shinde महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्याबद्दल शिवसेना dhule जिल्हा मध्यवर्ती कार्यालय झाशी राणी चौक येथे dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीनं जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्या नेतृत्वाखाली फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले, महिला आघाडी महानगर प्रमुख रेखाताई साळुंके, युवा सेना महानगर युवा अधिकारी योगेश मराठे, महानगर समन्वयक राजू चौधरी, महानगर संघटक पंकज चौधरी, युवती सेना महानगर अधिकारी प्रज्ञा भदाने, वैद्यकीय कक्ष जिल्हा प्रमुख प्रसाद रघुवंशी, सोशल मीडिया loksabha प्रमुख प्रसाद महाले, उपमहानगर प्रमुख प्रतीक शिंदे, केतन जाधव, राकेश नगराळे, ईश्वर गोसावी, मोहन वाघ, विभाग प्रमुख धीरज मोकळे, नितीन मराठे, संजय चौधरी, उपविभाग प्रमुख कल्पेश येवले, सागर चव्हाण, प्रमोद वाघ, आशिष चौधरी, युवा सेनेचे प्रेम सोनार, चेतन धामेचा, सुमित चौधरी, पंकज नगराळे, परेश यादबोले, अमित खंडेलवाल, दिनेश चव्हाण, ऋषी साळुंके, अनिल ठाकूर, नितीन माळी, चेतन सोनार, संजय भोई, अनिल पाटील, चंदू धनगर, शुभम पाटील, नितीन मराठे, सागर पाटील, राम चोपडेकर, दिगंबर कासार, देवेंद्र पाटील, प्रीतम धात्रक, राकेश बदाने, प्रवीण मराठे, आकाश पाटील, महिला आघाडी उपमहानगर प्रमुख चित्राताई हिंगोने, मनीषाताई हिंगोने, युवती सेनेच्या निकिता दाभाडे, प्रतीक्षा दाभाडे, रेवती हिंगोने, पूजा हिंगोने आदी पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेनेचे मुख्य नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी अडीच वर्षापूर्वी मुख्यमंत्री पदाची धुरा हाती घेतल्यानंतर महायुतीचे आदरणीय devendra_fadanvis, राष्ट्रवादीचे अजितदादा पवार या दोघंही उपमुख्यमंत्री महोदयांबरोबर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये आज पावे तो कुठल्याही मुख्यमंत्र्याचं एवढ्या यशस्वीपणे काम झालेलं नाही, इतक्या चांगल्या पद्धतीचं काम एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी केलं. आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबरीला भाजपाचे आदरणीय devendra_fadanvis आणि राष्ट्रवादीचे आदरणीय अजितदादा पवार यांनी तेवढ्याच सक्षमपणे काम केलं, म्हणून त्याची परिणिती या ठिकाणी फळ फलश्रुती म्हणून या ठिकाणी महायुतीला भरघोस असं यश मिळालं. आणि काल महायुतीच्या या तिघही नेत्यांपैकी आदरणीय devendra_fadanvis यांनी मुख्यमंत्री पदाची, आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून काल शपथ घेतली. त्याबद्दल आज dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी धुळ्यामध्ये आज जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. अशाच पद्धतीची उत्तरोत्तर प्रगती होऊन महाराष्ट्राच्या जनतेची सेवा या तिघही नेत्यांच्या माध्यमातून घडो आणि महायुती अधिकाधिक भक्कम हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.